पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो. हरी भजनात मीरा रमली कशी, हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी. हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी. बालपणी मीराबाईला लागला छंद, मनामध्ये साठविला हरी गोविंद. बालपणी मीराबाईला लागला छंद, मनामध्ये साठविला हरी गोविंद. लागला छंद विसरणार कशी, लागला छंद विसरणार कशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी. हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी. रात्रंदिवस मूर्ती हरीची ध्यानी मनी चित्ती, रात्रंदिवस मूर्ती हरीची ध्यानी मनी चित्ती, मुखी गोविंद नाम राहू दे चिंतनी, मुखी गोविंद नाम राहू दे चिंतनी. हरी भजनाला मी विसरू कशी, हरी भजनाला मी विसरू कशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी. हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी. गोऱ्या कुंभारा घरी मडके घडविले, जनाबाई दळण दळिले. गोऱ्या कुंभारा घरी मडके घडविले, जनाबाई दळण दळिले. तुकड्या दास म्हणे मीरा तू अशी ग कशी, तुकड्या दास म्हणे मीरा तू अशी ग कशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी. हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी. हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी. तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.